पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी राज्यात अनेक बडे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे पक्षांतर सुरू आहे. महायुतीमधील पक्षांकडून महाविकास आघाडीतील पक्षांना एकापाठोपाठ एक धक्के दिले जात आहेत. अशामध्येच पश्चिम Maharashtra त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. धाराशिवमधील शरद पवार गटाचे नेते आणि माजी आमदार राहुल मोटे अजित पवार गटाच्या वाटेवर आहेत. लवकरच ते घड्याळ हातामध्ये घालणार असल्याचे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार धाराशिवमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मोठा दणका दिला आहे. परांड्याचे माजी आमदार राहुल मोटे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. शरद पवारांची साथ सोडत राहुल मोटे हे अजित पवारांचे घड्याळ हाती घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. लवकरच मुंबईत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात राहुल मोटे यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. परांडा मतदारसंघातून राहुल मोटेंनी 5 वेळा विधानसभेची निवडणूक लढवली होती. सलग 3 वेळा ते आमदार राहिले आहेत. मागील निवडणुकीत शिवसेनेच्या तानाजी सावंतांकडून 1,500च्या फरकाने राहुल मोटे यांचा पराभव झाला होता. राहुल मोटे यांच्या पक्षप्रवेशामुळे धाराशिवमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बळ आणखी वाढणार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी हा मोठा धक्का असल्याचे सांगितले जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.